महाराष्ट्र नामा लाईव बातमी विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कर्ज मिळण्याबाबत ज्या अधिवेशनामध्ये आणि अधिवेशनाच्या बाहेर ज्या चर्चा चालू आहे तसेच पंचवीस वर्ष एखादी सत्ता असताना घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावर कर्ज का झाले व ते का फेडू शकले नाही तसेच अशोक पवार हे शरद पवार साहेबांसोबत गेल्यामुळे त्यांना कर्ज मिळत नाही असे अशोक पवार माध्यमांसमोर बोलतात आणि घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न कामगारांच्या पगाराचा प्रश्न निर्माण झाल्याने कारखान्याचे माजी वाईस चेअरमन व संचालक दादा पाटील फराटे यांच्याशी कारखान्याच्या सद्यस्थितीबद्दल आमचे प्रतिनिधी राजू कांबळे यांनी घेतली मुलाखत नमस्कार आपलं महाराष्ट्र नामा लाईव्ह मीडियामध्ये मनापासून सहर्ष स्वागत दादा आपला परिचय मी दादा पाटील फराटे गोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी वाईस चेअरमन आणि विद्यमान संचालक दादा सध्या गोडगंगेच्या बाबतीत जी लोकांमध्ये चर्चा चालू आहे की गोडगंगा सहकारी साखर कारखाना सत्ताधारी लोकांनी बंद पाडला तर त्या बाबतीत आम्हाला तुम्हाला काय प्रश्न प्रुण। विचारायचे त्या संदर्भामध्ये गोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कर्ज मिळण्या मिळण्याबाबत ज्या अधिवेशनामध्ये आणि अधिवेशनाच्या बाहेर ज्या चर्चा चालू आहेत त्या संदर्भामध्ये नक्की कारखान्याला कर्ज मिळेल का अशी जी चर्चा चालू आहे गोडगांगा सरकारी साखर कारखान्यावरती जो आज कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे त्या संदर्भामध्ये आताच्या अधिवेशनामध्ये अधिवेशनाच्या बाहेर आणि तालुक्यामध्ये जी चर्चा सुरू झालेली आहे गोडगंगा गेल्या वर्षी याला हंगाम करू शकला नाही आणि या वर्षी तो गणित हंगाम सुरू करेल का नाही अशी परिस्थिती आहे तसं पाहिलं तर शरदराव शरदचंद्रजी पवार साहेब आणि माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्षे या साखर कारखान्याला अद्भुतपणे मदत आदरणीय साहेबांनी दादांनी या निमित्तानं खऱ्या अर्थानं केलेली आहे आणि मग पंचवीस वर्ष असून देखील ती लोक नुसते घोडगंगेला कर्ज द्यायला आले का काय गुडगंगेने आपलं कर्ज कधी फेडायचं का नाही आजही पंचवीस हाती सत्ता आमदार अशोक पवारांच्याकडे असताना देखील स्वतः चेअरमन असताना देखील या गुडगंगा सरकारी साखर कारखान्यावर कर्ज मागण्याची वेळ येऊ शकते हीच मुळात या तालुक्याची खऱ्या अर्थानाची शॉकांती आहे विधानसभेमध्ये इतरांचे प्रश्न मांडायला जाणारा लोकप्रतिनिधी वारे गुरुजींच्या सारख्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारची काम यांनी या महिलांना मागच्या कालखंडामध्ये केलं त्यांनाच आपल्या साखर कारखान्यांना कर्ज मिळावासाठी दया याचना करायची पाय आली ही खऱ्या अर्थाने वीस हजार सभासद शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानाचा घोर अपमान आहे ज्या प्रयत्नातून आणि ज्या कल्पनेतून ही वास्तू खऱ्या अर्थानं रावसाहेब उभी केली याला कर्ज नाही मिळणं ही खऱ्या अर्थानाचा कलंक काय आणि साहेब आणि अजितदादा यांना मी मनापासून धन्यवाद देतो साखर कारखाना कितीही कर्जात असला तरी त्यांनी त्याला मदतच केली आणि आजही अजितदादा आणि पवार साहेब त्याला मदतच करण्याच्या भूमिकेतून असताना आपला जर कालच अजितदादानी जा सांगितलं कर्ज प्रस्तावच जर आपला बरोबर नाही त्याच्यातल्या असणाऱ्या अटी आणि नियमांचं पालन जर गोडगंगा साखर कारखाना करू शकला नाही असणाऱ्या त्रुटी दुरुस्त करण्यावरच कुणाला कर्ज मिळतं कर्ज ही तोंड पाहून मिळत नाही फाईल पाहून मिळतं कोणत्या पक्षाचा आमदार हे तो कुणाबरोबर गेलेला आहे याची जंत्री मनामध्ये न बाळगता त्याला मदत करायचो तो, तो शेतकऱ्यांचा प्रपंच आहे असं समज खऱ्या अर्थानं मदत करत असत सरकार आणि म्हणून दादांनी स्पष्टपणाने सांगितलं तुमच्या सगळ्या त्रुटी बरोबर क्लिअर करून या मी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही परंतु आपलीच कर्ज मागणीची मर्यादा संपून गेलेली आहे आणि मग अनंतराव थोपटेंसारख्या साखर कारखान्याला देखील शासनाने कर्ज दिलेलं आहे मग अनंतराव थोपटे सुद्धा आज साहेबांच्या बरोबर आहे काँग्रेस बरोबर आहे त्या ठिकाणी राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुहेंद्रताई पवार उभ्या होत्या त्यांना सुद्धा त्यांनी मदत केली नाही म्हणून साखर कारखान्याला मदत करायचं त्यांनी टाळलं नाही याचं एकमेव कारण आहे त्यांना तिथाचा शेतकरी दिसला तिथाचा सभासद दिसला परंतु भोडगंगेबाबत ते सांगतात मी शरद पवारांच्या बरोबर गेलो म्हणून मला कर्ज दिलं नाही असं अजिबात होत नाही त्यांना जर कर्ज मिळू शकत तुम्हाला सुद्धा कर्ज मिळणार आहे परंतु कर्जाच्या असणाऱ्या तुम्ही करू नाही पंचवीस हातामध्ये सत्ता दिली आणि कालच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अजितदादा असा एकमेव माणूस तुमच्या पाठीमागे उभा राहिला आमचे वीस संचालक पडले मी एकच निवडून आलो परंतु अजितदादा पवार साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री तुमच्या पाठीमाग पहाडासारखा हा माणूस उभा राहिला पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये ज्यानं तुम्हाला प्रचंड मदत केली दोन वेळा आमदार केलं जिल्हा परिषदेचं सदस्य केलं जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन खात्याचं सभापती केलं काल तुमचा मुलगा त्यांच्यामुळं चेअरमन झालेला आहे की सगळी परिस्थिती असताना दादांनी मला कर्ज मिळवून दिलं नाही फडणवीस साहेबांनी मला कर्ज मिळवून दिलं नाही आणि एकनाथ शिंदेचे सरकार मला कर्ज मिळवून देत नाही हा कांगावा कशासाठी आपण करतोय याचं उत्तर मात्र शिरूर तालुक्यातल्या जनतेला अजून सुटलेलं नाही कारण पंचवीस वर्षात एक मधी पण चेअरमन होऊन गेला असता तर म्हणता आला असता हा कारखाना अडचणीत परंतु अशोक बाप्पू पवार तालुक्याचे आमदार आहेत तुम्ही तुम्हाला हा सहकारी साखर कारखाना नुसतं कर्ज पाहिजे म्हणजे मी म्हणतो उद्या सुद्धा तुम्हाला कर्ज दिलं तरी तुम्ही चालू शकता का तुम्ही त्या दिवशी सांगितलं शिरूर तालुक्यामध्ये पंचवीस लाख टन वस्तू उभा आहे आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर आम्ही काय वाटणं केलं किंवा मला के कि आम्ही असं काय केलंय की आम्हाला कर्ज मिळत नाही असं दया याचना तुम्हाला करायची पाळी आहे पंचवीस लाख टन ऊस शिरूर तालुक्यात असताना देखील गेली आठ दहा वर्षाची सरासरी काढा घोडगंगा चार ते पाच लाखाच्या पुढे दरवर्षी गणित करू शकला नाही ही सुद्धा तुम्हाला तुमचं महत्वाचं आहे कारण या तालुक्यामध्ये तुमच्यावर विश्वास ठेवून घोडगंगेला ऊस द्यायची मानसिकता लोकांची बंद झालेली आहे आठ दहा वर्षापासून कामगारांचे पगार फायला सुरुवात झालेली आहे सात वर्षापूर्वी पाच पगार सुरुवात झाली आज अठरा एकोणीस महिने कामगारांचे पगार मागच सुरू झालेली आहे काल सुद्धा जप्ती झाली दादा सुद्धा तुम्ही चेअरमन झाली आठ वर्षाची ही साखर कारखान्याची कर्जची फाईल आहे आठ वर्ष झालं साखर कारखाना अडचणीत चाललाय जसा तुमचा व्यंकटेश या साखर कारखाना घुडगंगेच्या कार्यक्षेत्रात उभा राहतो पवारसाहेबांना दादांना यांना सगळ्यांना माहिती आहे मी सुद्धा त्यांना स्वतः सांगितलं राज्यात असा एकमेव आमदार आहे की ज्याने त्याच्या वडिलांनी या तालुक्यात सहकारी साखर कारखाना उभा केला त्या तालुक्यात खाजगी सहकारी साखर कारखाना उभे करणारा या तालुक्यातले आमदार अशोक पवार आहेत आणि म्हणून असा कोणीच माणूस नाही मग हा साखर कारखाना बंद पडतो आणि खाजगी साखर कारखाना मात्र जो मा चालतो याचं उत्तर मात्र शिरूर तालुक्यातल्या जनतेला उलगडलेलं नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या वीस हजार लोकांचा प्रपंच उभा असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करायचं दिलं सोडून फक्त मला अजितदादा कर्ज मिळवून देत नाही आणि त्यांच्या नावाने जर खडं फोडणं दादांसारख्या माणसानं तुमच्या पाठीमध्ये भक्कम आणि खंबीरपणाने उभा राहिला अनेक अपराध तुमच्यासाठी त्या माणसाने पचवले आमच्यासारखी माणसं दहा दहा वर्षापासून त्यांच्या बाजूला गेलो परंतु दादाबद्दल चकार शब्द कामे कधी काढणार नाही त्यांच्याबद्दल आणि साहेबांबद्दल कधी काढला नाही याचं एकमेव कारण ही माणसं विचाराने शुद्ध आहे समाजात काम करणारे आहे कार्यकर्त्याला ताकद देणारी आहे विकासाची दृष्टी आहे म्हणून कालच्याही संचालक मंडळाच्या मीटिंग मध्ये सांगितलं की घोडगंगा जर चालू व्हायचा असेल तर आपण सगळेजण पवार साहेबांच्याकडे जाऊ त्यांच्याकडून मदत मागू नाही तुम्हाला अजेदारांकडे मदत मागायची तर आपण सगळे तिकडे जाऊ जर अजेदारांकडे जायचं असलं तर का तुम्ही सगळ्या संचालकांना म्हणले नाही की आपण अजेदारांकडे जाऊ आणि आपल्याला कर्ज मंजूर करून घेऊ तुम्हाला कोणाकडेच जायचं नाही हा साखर कारखाना बंद राहिला तरी चालेल परंतु मला उद्या विधानसभेच्या निवडणूक आहे म्हणून फक्त इकडं जायचे का तिकडं जायचे लोकांना घोळवट ठेवायचे तुमच्यावरला लोकांचा विश्वास उडालाय ऊस लोक तुम्हाला देणार नाही ही तुमची पक्की खात्री झालेली आहे म्हणून घोडगंगेची सहानुभूती मिळवण्यासाठी दादांनी माझं कर्ज मी तिकडे गेलो म्हणून फक्त लोकांच्या पसव्यासाठी चाललेला हा आवाज आहे कर्ज मिळवण्यासाठी मी म्हणतो आजीदादा तुम्हाला कर्ज नाही ना देणार नाही देणार असं समजून चाला पवार साहेबांच्या बरोबर गेला ते तरी कर्ज देणार चला परंतु हा गोडगंगा चालू झाला पाहिजे या सगळ्या मताशी आम्ही सगळेजण असताना देखील तुम्ही मात्र आजी यायचं नाही आता आजीदादा बदनाम करायचं थांबवलं पाहिजे कारण आजी हे राज्याचे उपमुख्यमंत्री बी आहेत आणि अजितदादा राज्याचे अर्थमंत्री देखील आहे मदत माणूस तोच करू शकतो आणि आपल्याला सगळ्यांना जर मदत पाहिजे असेल तर आपण सगळ्यांनी जरा शांततेने सह्यमान घेण्याची नितांत गरज आहे बापू तुम्हाला अजितदाचा स्वभाव बी माहिती तुमचा स्वभाव त्यांना माहिती आहे आणि तालुक्यानं मात्र तुमचा सहकारी साखर कारखाना बंद पडतो आणि खाजगी साखर कारखाना मात्र चालतो हे मात्र लोकांनी आता या निमित्तानं ओळखलेलं आहे तालुक्यातल्या अनेक प्रश्नांच्या संदर्भामध्ये तुम्हाला त्यांनी खऱ्या अर्थानं मदत केली जाय आणि म्हणून कर्ज मिळालं नाही कर्ज कोणी दिलं तुम्हाला आतापर्यंत सगळे प्लॅन्ट वगैरे पवार साहेबांना देखील आपण फसवलं डिक्टरीचं उद्घाटन केलं दोनशे रुपये जादा घेतो कोज्यांचं उद्घाटन केलं पाचशे रुपये जादा घेतो इथेनॉलचं उद्घाटन केलं की बाजारभाव शंभर रुपयाने वाढ होईल पवार साहेबांना आणून देखील तुम्ही खऱ्या अर्थानं फसवलं कालच्या निवडणुकीमध्ये सांगता सभेला आजी दादा जर आले नसते तर तुमचा अख्खा पॅनल सपाट झाला असता कोणी तुमच्या प्रचाराला उपयोगाला आला नाही परंतु अजितदादा एकमेव माणूस तुमच्यासाठी उभा राहिला अख्खा पॅनल निवडून आणला तुमचा मुलगा तुम्ही स्वतःहून चेअरमन केला आणि आता कर्ज मिळाला नाही त्या त्यांना कळवलेली आकडेवारी खोटी होती का काय तुम्ही आतापर्यंत किती लोकांना फसवलंय त्या व्यक्त्यांना फसवलंय अजितदादाना खोटी आकडेवारी दिली का काय साखर कारखान्याची परिस्थिती चांगली कुठलं थकीत कर्ज नाही कधी सांगितलंय का थकीत कर्ज आहे का नाही आहे का किती कर्ज आहे कामगारांच्या आंदोलनाला सुद्धा आम्ही मध्यस्थी केली म्हणून कामगारांचं आंदोलन भेटलं पाहिजे आणि त्या लोकांना खऱ्या अर्थानं दोन पैसे मिळावे ही आमची भावना आहे कर्ज आता हा कर्ज मिळालं नाही हा टप्पा शासनाचा बाजूला झाला परंतु ज्या साखर कारखान्याच्या कामगारांनी एक दिवसाचा पगार दिला एक दिवसाचे सोळा कामगार मय झाले एक्क्याण्णव लाख रुपये या, या लोकांनी कापून दिले त्या लोकांचे सुद्धा तुम्ही पैसे ठेवले पाच पाच सहा सहा वर्ष श्राद्ध झाले या लोकांची तरी तुम्ही त्यांचे पैसे देऊ शकला नाही त्याला आजी अडवलंय का आपल्याला फडणवीस साहेबांनी अडवलंय का आपल्याला कामगारांचे पगार अठरा महिने देऊच नका त्यांच्याकडून फक्त काम करून घ्या हे सरकार सांगतं का कधी कामगारांच्या वर तुम्ही सोसायट्या उचलल्या आणि कामगारांच्या वरती तुम्ही कर्ज काढलं ट्रॅक्टरवाल्यांवर कर्ज काढलं हाय मुकलून आज लोक रडायला लागल्यात त्यांचं शिबिल खराब झालेलं आहे ही वास्तवता नाही आणि ही वास्तवता झाकण्यासाठी माझ्या विरोधात कोणी आवाज उठवू नये याच्यासाठी मी स्वतःहूनच आवाज उठवायला सुरुवात केली की मला अजितदादांनी माझं कर्ज अडवलंय कृपा करून बापू जर अजित पवारांच्या विरोधात जर इथून पुढच्या काळात जर तुम्ही बोलात तर त्याच तोडीचं आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण तालुक्यामध्ये आणि कार्यक्षेत्रामध्ये लोकांच्या गावोगावी वाडी वस्त्यावर जाऊन फिरून सांगू शकतो फिरून सांगणार आम्ही की हा साखर कारखाना डब जबाबदार फक्त अशोक पवार अशोक पवार आणि अशोक पवाराचा आहे एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो धन्यवाद धन्यवाद दादा सध्या शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम आहे कर्ज कोणी देऊ वागत नव्हती पण गोडगंगा सहकारी साखर कारखान्याला कर्ज मिळून गोडगंगा सहकारी साखर कारखाना चालणार आहे की नाही का बंद पडणार आहे याबाबत आपण काय शेतकऱ्यांसाठी आपण आपलं म्हणणं सांगाव आमदार साहेब अशोक पवारांच्या सकारात्मकता असली तरच कारखाना चालू होईल त्यांना जर कारखाना चालू करायचा नसेल फक्त निवडणूक डोळ्यासमोर फक्त चर्चा करायची असेल तर चालू होणार नाही आणि आणि सहकारी साखर कर्ज कर्ज कारण काय फेडू शकले याबाबत आपलं काय म्हणणं गोडगंगा सहकारी साखर कारखान्यावर जे आतापर्यंत कर्ज होत गेलं कारण सगळे साखर कारखाने अडचणीत आले परंतु ते बाजूला जाऊन पुन्हा दुरुस्त झाले सोमेश्वर सहकारी साखर कारखाना एक ज्वलंत उदाहरण आहे माणूस त्या साखर उभा राहिला आणि आज साखर कारखान्यात एक नंबरचा जिल्ह्यामध्ये उच्चांचे दर देणारा सोमेश्वर सहकारी साखर कारखाना झालेला आपल्याला बी थोडं कर्ज भाऊ द्या त्याच्याबद्दल हो नाही पण कर्जच आपल्याला फेडायचं नाही पंचवीस वर्ष आपण नुसतं कर्जच घेतोय हा कारखाना नफ्यात येणार का नाही अनेक पुरस्कार देश पातळीवरचे राज्य पातळीवरचे पुरस्कार करणारा हा गोडगंगा सहकारी साखर कारखाना एक वर्ष आपण ऊसाचा दर ठरवायचो ही परिस्थिती असताना था आपण आज अडचणीत का आलो आपलं नियोजन चुकलंय आपण खाजगी साखर कारखान्याला आपण मदत करतोय का आपला स्वतःचा साखर कारखाना खाजगी याच तालुक्यात आहे त्याच्यामुळं आपण या निमित्तानं मदत होती काय आपला ऊस तिकडं जातोय का तिकडची भरती इकडं काय हा सगळा समज गैरसमज लोकांच्या झाल्यामुळं घोडगंगेला ऊस देण्याचं जोपर्यंत लोक ऊस देत नाही तोपर्यंत तो घोडगंगेची अवस्था वाईट होणार आहे आणि अशोक पवारांच्या जवळचे कार्यकर्ते आज ऊस मात्र बाहेरच्या कारखान्याला देणार आणि स्तुती मात्र घोडगंगेची करणार हे चित्र सुद्धा त्यांनाच बदलावं लागणार आहे तरच घोडगंगेला उचित काळ येईल हे माझं स्पष्ट मत आहे आताच आपल्यासोबत घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक दादा पाटील फराटे यांनी घोडगंगेच्या संदर्भामध्ये जे विधारक असं सत्य आपल्या समोर मांडलेलं आहे ते अतिशय हृदय तुळून टाकणारं जे सत्य त्यांनी सांगितलेलं आहे शेतकऱ्यांच्या जीवाशी निगडीत असणारा कुटुंबाशी निगडीत असणारा जो प्रश्न आहे गोडगंगा सरकारी साखर कारखाना चालवा चालणार की बंद होणार याबाबत त्यांनी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिली याबद्दल मी त्यांचं महाराष्ट्रनामा ना लाईव्ह मीडियाच्या वतीने मनापासून सहसे स्वागत धन्यवाद महाराष्ट्र नामा लाईव बातमी विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची